नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. पुण्यात भाजपच कारभारी, दोन राष्ट्रवादाचे धुळधाण, काका पुतण्याला पिंपरी चिंचवडकरांनी नाकारले. अनेक दिग्गजांनाही पराभवाचा धक्का, विरोधकांचा धुव्वा. राष्ट्रवादीला नऊ जणांचा फटका, काँग्रेसच्या सहा जागा वाढल्या. मुंबईतील मतटक्का त्रेपन्न वर, मागच्या वर्षीपेक्षा जवळपास अडीच टक्क्यांनी घट. पंचावन्न लाख मतदारांनी केले मतदान, भांडूप आघाडीवर. स्टार्टअपमध्ये भारतच ग्लोबल लीडर होणार, पंतप्रधानांचा निर्धार. एआय क्षेत्रात वर्चस्व गाजवा. महामुंबईत भाजपचा षटकार, प्रत्यक्ष महाकौल कुणाला? मुंबईसह केडीएमसी, उल्हासनगर, मीरा भाईंदर, पनवेल, नवी मुंबई महापालिकेत भाजपला दणदणीत यश, तर ठाण्यात शिंदसेना, वसईत बविआ आणि भिवंडीत काँग्रेस. मुंबईत होणार भाजपचा महापौर, उद्धव सेनेलाही मतदारांची पसंती. मुंबईचा महापौर हा हिंदू मराठा होणार असे भाजपने स्पष्ट केले होते. त्यामुळे सत्ता स्थापनेनंतर महापौर कोण असेल याकडे लक्ष लागले आहे. जिल्ह्यातील शिक्षकांची अदलाबदल थांबवण्यासाठी मंडळासोबत चर्चा. परीक्षा कामकाजाच्या भत्त्यात पंधरा टक्के वाढ करण्यास मंडळाची मान्यता. वजुक्टासोबत बैठक. अल फलाह विद्यापीठाची एकशे चाळीस कोटींची संपत्ती जप्त. जवाद सिद्दीकी आणि त्याच्या ट्रस्टवर आरोपपत्र दाखल. कुणीही नको म्हणून दहा हजार आठशे सदुसष्ट जणांनी दाबले नोटाचे बटन. प्रभाग पंधरामध्ये सर्वाधिक नऊशे सत्तेचाळीस मतदारांनी नोटाला दिले मत. पाच हजार पोलीस अधिकारी, अंमलदारांचा तब्बल साठ तास डोळ्यात तेल घालून बंदोबस्त. संयमाची पराकाष्ठा. मतदान मतमोजणीसाठी सकाळी सहा ते मध्यरात्री एक वाजेपर्यंत करडी नजर. पोलीस आयुक्तांच्या भेटी. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.